नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भानुसप्तमी या तिथीविषयीची धार्मिक माहिती समजून घेणार आहोत. जेव्हा सप्तमी ही तिथी रविवारी येते तेव्हा तिला भानुसप्तमी असे म्हणतात. भानु अर्थात रवी म्हणजेच सूर्य. रविवार हा सूर्याचा वार आहे आणि सप्तमी ही तिथी सूर्याची तिथी आहे आणि म्हणूनच जेव्हा रविवारी सप्तमी तिथी येते तेव्हा तिला भानुसप्तमी असे म्हणतात. यालाच विजयसप्तमी असे देखील म्हणतात. भानुसप्तमीला केलेले पुण्य हे अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे असते आणि म्हणूनच हिला अक्षय सप्तमी असे देखील म्हणतात. भानुसप्तमीचे फळ हे सूर्यग्रहणाप्रमाणे मानलेले आहे, म्हणजे याची फलप्राप्ती ही अनेक पटीने आपल्याला होत असते. अनेक पापांच्या शमनासाठी सूर्याचे पूजन या दिवशी करणे हे श्रेष्ठप्रद मानलेले आहे. या दिवशी कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असे असे मानलेले आहे. विशेषतः रोग निवारणासाठी या दिवसाची या दिवशी सूर्याची विशेष आराधना करावी, त्यामुळे त्यांना रोगापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. भानुसप्तमीचे अद्भुत असे वर्णन पुराणामध्ये सांगितलेले आहे. ज्यांना आपले दुर्भाग्य हे सौभाग्यात परिवर्तित करण्याची इच्छा आहे अशा जातकांनी या दिवशी सूर्याचे व्रत, पूजन, जप इत्यादी निश्चित करावे. या दिवशी सूर्योदयापूर्वी शक्यतो स्नान करावे आणि स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या पात्राचा वापर करावा. तांब्याच्या पात्रामध्ये जल भरून म्हणजेच पाणी भरून त्यात अक्षदा, लाल फूल आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी लाल चंदन मिसळून त्या पाण्याने गायत्री मंत्राचा जप करून किंवा सूर्याच्या बारा नावांचे उच्चारण करून त्या प्रा पाण्याने अर्घ्य द्यायचे आहे. सूर्याच्या बारा नावांची यादी मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. या दिवशी केलेले सत्कर्म हे याच लोकी नाही तर परलोकी सुद्धा फलद्रूप होते असे याचे वर्णन केलेले आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या दिवशी उपवास अवश्य करावा, परंतु ज्यांना हे शक्य नाही त्यांनी या दिवशी मिठाचा तरी नक्की त्याग करावा. त्यायोगे अनेक मोठी मोठी पापेच नष्ट होऊ शकतात. तसेच ज्यांना दुर्धर आजार आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रयोग खूप लाभप्रद आहे.
भानुसप्तमीच्या दिवशी केलेल्या व्रताने रोगी हे रोगमुक्त होतात, तर दरिद्री दरिद्र संपून धनवान बनतात, तर विद्यार्थ्यांना मनोवांछित विद्या प्राप्त होते आणि स्त्रियांनी हे व्रत केल्यास त्यांना अनेक प्रकारच्या पुण्याची प्राप्ती होते असे याचे वर्णन केलेले आहे. हे व्रत कोणीही करू शकतात, म्हणजे स्त्रिया, पुरुष, रोगी, अबालवृद्ध या सर्वांसाठी भानुसप्तमीचे हे व्रत श्रेष्ठपद मानलेले आहे. तसेच ज्यांना दुर्धर आजार आहे अशांनी या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण हे सुद्धा निश्चित करावे. त्यायोगे त्यांना आजारापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळणार आहे. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीस मध्ये दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भानुसप्तमी येत आहे आणि ही भानुसप्ती सप्तमी शुक्ल पक्षातील असल्याने ही एक श्रेष्ठतम असा योग निर्माण करीत आहे. या दिवशी सूर्योदयापासून सप्तमी तिथी आहे आणि ही तिथी यावर्षी फार अल्पकाळ म्हणजे सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि त्यानंतर अष्टमी तिथीला प्रारंभ होणार आहे. आणि म्हणूनच ज्यांना सूर्योपासना करायची आहे त्यांनी शक्यतो नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या आत सूर्योपासना करावी. तसेच आपला मनोवांछित जप देखील करावा. सूर्याला अर्घ्य देणे, गायत्री मंत्र म्हणणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे इत्यादीच्या योगाने सूर्याची शुभ फले मिळण्यास त्यांना मदत मिळणार आहे. अशा प्रकारच्या आज आपण भानुसप्तमीविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.